नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही बातमी बघा. लाडकी बहीण योजना नोव्हेंबरचे 1500 रुपये जमा, लाडकीला डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? बघा लाडक्या बहिणींनो, आताच तुम्हाला नोव्हेंबरचे 1500 रुपये हे तुमच्या अकाउंटला आलेले आहेत, म्हणजेच तुमचा नोव्हेंबरचा हप्ता हा तुम्हाला मिळालेला आहे. अशातच आता डिसेंबर महिना संपलेला आहे आणि नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तर तुमचा डिसेंबरचा हप्ता नेमका कधी तुमच्या अकाउंटला येईल आणि तुमचे नोव्हेंबरचे ज्या महिला राहिलेल्या आहेत हप्ता यायच्या, यांचे पैसे का आले नाही याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही आताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. चला तर मग बघूयात हा नेमका डिसेंबरचा हप्ता तुम्हाला कधी येईल. बघा, लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता जमा. बघा, आताच मी सांगितलं तुम्हाला की लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो आपल्या लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. त्यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही. याचं नेमकं कारण काय आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि डिसेंबरचे 1500 रुपये कधी मिळणार हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, डिसेंबर जानेवारीचा हप्ता एकत्र येणार का हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात नोव्हेंबरचा हप्ता जमा झाला आहे. त्यानंतर आता डिसेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. मध्यंतरी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याचे बोलले जात होते, परंतु एकाच महिन्याचे पैसे जमा झाले आहे, त्यामुळे महिलांचा हिरमोड झाला आहे. आता महिलांना पुढचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. बघा, लाडक्या बहिणी ज्या आहेत आपल्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता हा जमा झालेला आहे. एकूण 1500 रुपये नोव्हेंबरचे हे लाडक्या बहिणींना आता मिळालेले आहेत. त्यानंतर आता डिसेंबरचा हप्ता कधी येणार? आता सध्या जो आपला <clears throat> महिना सुरू आहे जानेवारी 2026, डिसेंबरचा महिना संपून एक दोन दिवस झालेले असताना आता लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडला आहे की डिसेंबरचा हप्ता नेमका आपल्या अकाउंटवरती कधी येईल, डिसेंबरचे पैसे 1500 रुपये आपल्याला कधी मिळतील? बघा, मध्यंतरी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार असे बोलले जात होते. बघा, मीडिया रिपोर्टनुसार नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येईल असं बोललं जात होतं, परंतु फक्त एकाच महिन्यांचे पैसे हे लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. फक्त नोव्हेंबरचाच हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचा आता हिरमोड झाल्याचं आपल्याला दिसत आहे. आता महिलांना पुढचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. अशातच आपल्या लाडक्या बहिणी ज्या आहेत, लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता नेमका कधी पडणार आहे हे मी तुम्हाला पुढे सांगतो. बघा, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येणार का? बघा लाडक्या बहिणींनो, डिसेंबरचा महिना आता संपलेला आहे आणि जानेवारी महिन्याचे सुद्धा एक दोन दिवस झालेले आहेत. तर या दोन्ही महिन्यांचे हप्ता हा एकत्र येईल का, म्हणजे एकूण तुम्हाला 3000 रुपये सोबत मिळतील का असा प्रश्न लाडक्या बहिणींकडून केला जात आहे. आता जानेवारी महिना देखील सुरू झाला आहे, त्यामुळे आता जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असाही एक प्रश्न निर्माण झाला आहे.
डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येणार असल्याचेही अनेक जण बोलत आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, आता जानेवारी महिना देखील सुरू झालेला आहे. जानेवारी महिना सुरू होऊन <clears throat> 1 ते 2 दिवस झालेले आहेत. त्यामुळे आता जानेवारीचा हप्ता कधी मिळेल असाही प्रश्न लाडक्या बहिणींना उद्भवत आहे. अशातच डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येणार का असे सुद्धा बोलले जात आहे. म्हणजे डिसेंबरचा आणि जानेवारीचा असे 2 हप्ते एकत्र मिळतील का असं बोललं जात आहे. त्यामुळे 2 महिन्यांचे पैसे महिलांना एकत्र मिळणार का याबाबत सध्या तरी कोणतीही माहिती समोर आली नाही. बघा लाडक्या बहिणींनो, सध्या तरी अशी माहिती समोर आलेली नाही की तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचे एकूण 3000 रुपये सोबत मिळतील अशी माहिती अद्यापर्यंत समोर आलेली नाही. त्यामुळे तुम्हाला डिसेंबरचे आणि जानेवारीचे हप्ते 2 हप्ते सोबत मिळतील की डिसेंबरचा हप्ता वेगळा आणि जानेवारीचा हप्ता वेगळा मिळेल हे मी तुम्हाला पुढे सांगतो. बघा, तुमचा नोव्हेंबरचा हप्ता आला की नाही. बघा माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळाला की नाही आणि मिळाला तर नाही मिळाला तर का नाही मिळाला हे मी तुम्हाला सांगतो. बघा, लाडकी बहीण योजनेत कालपासून नोव्हेंबरचा हप्ता जमा झाला आहे. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे आपली, या लाडक्या बहीण योजनेचा कालपासून हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांना अजून पैसे मिळाले नाहीत. अनेक अशा आपल्या लाडक्या बहिणी आहेत, अशा अनेक आपल्या लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले नाहीत. परंतु येत्या काही दिवसातच सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. बघा, इथं काय सांगितलं आहे महिलांनो की येत्या काही दिवसातच सर्व लाभार्थी महिला ज्या आहेत, सर्व लाभार्थी आपल्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींना येत्या काही दिवसातच त्यांच्या खात्यामध्ये हे नोव्हेंबरचे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. परंतु पुढच्या महिन्यापासून अनेक महिलांचा लाभ बंद केला जाणार आहे. केवायसी न केलेल्या महिलांचा लाभ बंद केला जाणार आहे. यासोबत ज्या महिला निकषात बसत नाहीत त्यांनाही या योजनेतून बाद केले जाणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे, नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला आहे काही लाडक्या बहिणींचा आणि काही लाडक्या बहिणींचा जमा झालेला नाही, त्यांना लवकरच ह्या नोव्हेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. परंतु पुढच्या महिन्यापासून बघा लाडक्या बहिणींनो, पुढच्या महिन्यापासून अनेक लाडक्या बहिणी ज्या आहेत आपल्या, अनेक लाडक्या बहिणींचा हा लाभ बंद केला जाणार आहे. याचं कारण जे असणार आहे लाडक्या बहिणींनो, त्यांनी ई-केवायसी केलेली नसेल अशा लाडक्या बहिणींचा हप्ता बंद केला जाणार आहे. त्यांना या योजनेचा लाभ इथून पुढे घेता येणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी ई-केवायसी केलेली आहे अशा लाडक्या बहिणींना घाबरण्याची काहीच गरज नाही. परंतु ज्या लाडक्या बहिणींनी ई-केवायसी केलेली नाही अशा लाडक्या बहिणींना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळणं हे पूर्णपणे बंद होणार नाही लाडक्या बहिणींनो. त्यानंतरच बघा, <clears throat> महिला निकषात ज्या बसत नाहीत, म्हणजे ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांचा सुद्धा या योजनेमधून बाद करण्यात येणार आहे. अशा महिलांना योजनेमधून बाद करण्यात येणार आहे. म्हणजे ज्या महिला निकषात बसत आहेत अशा महिलांनाच इथून पुढे हे 1500 रुपये लाडकी बहीण योजना इथून पुढे त्यांची सुरू राहणार आहे. प्रत्येक महिन्याला त्यांना 1500 रुपये हे मिळणार आहेत. आणि ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना या योजनेमधून बाद केले जाणार आहे लाडक्या बहिणींनो. त्यासाठी तुम्ही जर ई-केवायसी केलेली असेल आणि तुमच्याकडे तुम्ही जर निकषात बसत असाल तर तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही. परंतु तुम्ही जर ई-केवायसीच केलेली नसेल तर तुम्ही या योजनेमधून बाद ठरणार आहेत लाडक्या बहिणींनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे.
पुढे बघू, लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे नेमके कधी मिळणार. बघा, तुम्हाला ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात की डिसेंबर महिन्याचे पैसे कधी मिळतील, डिसेंबर महिना संपूनही 1 ते 2 दिवस झालेले आहेत, तरी पण अद्यापपर्यंत नोव्हेंबरचे पैसे सुद्धा काही लाडक्या बहिणींना मिळाले नाहीत. अशातच डिसेंबरचे पैसे कधी मिळतील असे लाडक्या बहिणींना प्रश्न निर्माण होत आहेत. मी तुम्हाला सांगतो की डिसेंबरचे पैसे तुम्हाला नेमकं कोणत्या दिवशी तुमच्या अकाउंटवरती येतील. बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. लाडक्या बहिणींना 14 जानेवारी पूर्वी खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होण्याआधी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची काही दिवसात घोषणा होऊ शकते, त्यामुळे येत्या काही दिवसातच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आणि अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची ही बातमी आहे की लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न पडलेला आहे. अशातच लाडक्या बहिणींना 14 जानेवारी पूर्वी म्हणजेच आपल्या मकर संक्रांती सणाच्या दिवशी एक गोड बातमी तुम्हाला येईल की डिसेंबरचे पैसे हे तुमच्या अकाउंटमध्ये आलेले असतील, खात्यात जमा केलेले असतील. बघा, किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होण्याआधी. त्यानंतर जर तुमचे 14 जानेवारीच्या अगोदर पैसे जर जमा झाले नाही लाडक्या बहिणींनो, त्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक जी आहे याची निवडणूक जाहीर होण्याआधीच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची काही दिवसात घोषणा होऊ शकते, त्यामुळे येत्या काही दिवसातच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. बघा लाडक्या बहिणींनो, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची काही दिवसातच घोषणा होणार आहे आणि ही घोषणा व्हायच्या अगोदरच तुमच्या अकाउंटमध्ये हे डिसेंबरचे 1500 रुपये जमा झालेले दिसतील. तुम्हाला मकर संक्रांतीची गोड बातमी येताना दिसणार आहे. मकर संक्रांतीच्या अगोदर म्हणजे 14 जानेवारीच्या पूर्वीच लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये हे मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींना मी तुम्हाला या योजनेविषयीची माहिती आणि डिसेंबरचा हप्ता कधी येईल याबाबतची माहिती मी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी आणि नेमका हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला मिळेल याची पुढील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.